भविष्यात मला कितीही त्रास झाला, अटक झाली तरी मी ठाकरेंची साथ सोडणार नाही, एसीबी चौकशीवर राजन साळवींचे स्पष्ट बोल. ठाकरे गटाचे आमदार राजन साळवी यांच्या कुटुंबियांची अलिबाग येथील एसीबी कार्यालयात उद्या दहा जानेवारी चौकशी होणार आहे. वैद्यकीय कारणास्तव राजन साळवी यांच्या वहिनी चौकशीला गैरहजर राहणार आहेत, तर साळवी यांचे बंधू आणि पुतण्या चौकशीला सामोरे जाणार आहेत. एसीबी समोर ज्यावेळी साळवी यांच्या कुटुंबियांसमोर सोबत चौकशीला हजर राहणार आहेत, त्याचवेळी त्यांच्यासोबत स्वतः राजन साळवी उपस्थित राहणार आहेत. भविष्यात मला कितीही त्रास झाला, अटक झाली तरी मी उद्धव ठाकरेंची साथ सोडणार नाही, असं कुटुंबियांच्या एसीबी चौकशीबाबत बोलताना आमदार राजन साळवी म्हणाले. पुढे बोलताना ते म्हणाले की उद्या माझी आणि माझ्या कुटुंबियांची एसीबी चौकशी आहे. भविष्यात मला कितीही त्रास झाला, अटक झाली तरी पण मी उद्धव ठाकरे यांची साथ सोडणार नाही. तसेच मी शेवटपर्यंत शिवसेनेतच राहणार, कुठेही जाणार नाही. उदय सामंत यांनी राजापूर येथे बोलताना केलेल्या टीकेला राजन साळवी यांनी उत्तर दिले. आमदार अपात्रता प्रकरणाच्या निकालावरही राजन साळवींनी आपली प्रतिक्रिया दिलेली आहे. ते म्हणाले की उद्याचा निकाल आमच्या बाजूने लागेल हा आम्हाला विश्वास आहे. सर्वोच्च न्यायालयाने यापूर्वी दिलेले निर्णय पाहता, त्यामध्ये केलेले उल्लेख पाहता विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर आमच्या बाजूने निर्णय देतील. Bureau report, S B N Marathi, Ratnagiri.